मित्रांनो बघा, आदई पनवेलकरांचा पिस्तूल आलाय, पाहू शकतात तुम्ही. पिस्तूलला पाहू शकतात आणि दादा आहेत, पाहू शकतात. मित्रांनो बघा, आता तुम्हाला पाहू शकतात समोर एक दोन नंदी दिसत असतील आदेकरांचे, पिस्तूलला पाहू शकतात. आता तुम्हाला एक मस्त की एक फेरा देखील पाहायला भेटणार आहे थोड्याच वेळात. बघा आता चालू आहे तयारी इकडे दादा लोकांची मस्त. आता बघूया कशा प्रकारे स्पीड लागते गाडीला, नक्कीच बघायला भेटेल तुम्हाला. मागे देखील मित्रांनो गुलाल घेतला होता, पाहिलंच असेल तुम्ही मऊ फाटीवरती. आज देखील आलेला आहे मस्त की फेरा करायला. बघू आता गाडीला कशा प्रकारे स्पीड लागते. मित्रांनो बघा, उमरोलीकरांचं पण नंदी चाललंय, पाहू शकतात तुम्ही. उमरोलीचे दादा लोक आहेत बघा, बैलाने घेऊन चालल्यात तिकडं. हे बघा मित्रांनो, आपले आदई पनवेलवरून आलेली सर्व मंडळी पाहू शकतात हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये. बघा इकडे छोटी मालकीन सुद्धा आली बघा पिस्तूलची. आणि इकडे तयारी वगैरे चालू आहे मस्त आहे की बघा.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा
मित्रांनो बघा, आता चाललेले आहेत, बघू शकतात नंदी. पिस्तूलला चालवलंय बघा आता. बघा, पिस्तूल निघालाय. आणि इकडे आता दादा लोक सुद्धा चाललेले आहेत खाली, बघू शकतात तुम्ही. हे बघा, हे बघा दादूस आहे. दादूस, आज काय काय शर्यत आहे का फेरा आहे? तर बघा फेरा आहे. मित्रांनो बघा, दादा लोक सुद्धा आलेले आहेत, बघू शकतात तुम्ही. हे बघा चालले आता तिकडे नेलेलं आहे पिस्तूलला, पाहू शकतात. चला मित्रांनो, आता खाली जाऊ, खाली तुम्हाला बघायला भेटेल. आता पिस्तूल गेलेला आहे आदेगावचा, नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल मस्त की फेरा. आता तिथे गेले की भेटूया मस्त.
मित्रांनो बघा इथे पाहू शकता छोटे छोटे पोरं आलेत बघा, शर्तींची मजा घेण्यासाठी आलेले बघा. हे बघा इकडे आता बैला खाली चालल्यात, तर ते बैला बघतात. हे बघा त्यांना पण आवड आहे बघा. ती दीदी आहे ना बघा व्हिडिओ बनवता डायरेक्ट, बघू शकता मोबाईल आहे हातामध्ये बघा, दिसत असेल तुम्हाला. मित्रांनो बघा खाली नंदी दोन दिसत असेल बघा. सँडीच्या हातात बघा डायरेक्ट पोल. सँडी बघा खाली चाललेला आहे बाबा, पाहू शकता आता त्यांनी समजा. मित्रांनो बघा पाहू शकतात तुम्ही मैदानामध्ये आलेले आहेत आमचे युट्यूबर बघा. <laughs> कसला नंदी पाहू शकता तुम्ही स्पीड मध्ये पळतोय. मित्रांनो बघा समोर पाहू शकतात अमन वास्कर युट्यूबर आलाय बघा. आणि त्याला दादाला शर्तींची पण आवड आहे. शर्ती असतील, क्रिकेट असतील, दादा नेहमीच दिसत असतात अड्ड्यामध्ये. काय नाव आहे याचा?
लक्षा.
लक्षा.
ओव्हरटेक किंग लक्षा म्हणून त्याची ओळख आहे.
तर कोणाच्या नावाने बोलायचा?
आपलेच नावाने पण
स्वतःच आहे.
स्वतःचा शिवशाहीचा पुतळा अमन वास्कर ग्रुप कुंडवाल.
तर या क्षेत्रामध्ये तुम्हाला येऊन कसं वाटतंय?
भारी वाटतंय. आज घरात गणपती आहे पण तरी इथं आलोय.
दादा सर्व गोष्टी सांभाळून या क्षेत्रामध्ये तुम्ही करता, तर एक मित्रपरिवारांचं पण एक योगदान असतं, काय सांगाल?
मित्र बरोबर भरपूर आहे. आता काही मित्र गेले ना तिकडं खाली गेली, बैल दुसरी गाडी जमली.
तर आजचा हा या नंदीसोबत कुठला कुठला नंदी पळणार आहे?
या साईडला बघा, ओवल्याचं शहर आठवतो त्या साईडला बघा, दाखवतो.
हा बघा मित्रांनो ओवल्याचा शेऱ्या पाहू शकतात. तर आज दादा कसं काय असेल शर्यत आहे काय आहे?
शहरात आहे आता आणि गाडी पण विरुद्ध गाडी मोठी आहे. आपला काळुंदाचा मार्कांची गाडी आहे.
तर दादा ही गाडी तुम्ही कशी काय पकडली, काय सांगाल?
म्हणजे ते आलो ते विचारायला, मैत्रीपूर्ण शर्यत आहे, कारण की त्यांच्या बैलाच्या आपला बैल म्हणजे पायऱ्यामध्ये पळणार आहे एक दिवशी आणि त्यांचा बैल चांगला पळतो.
दादा नक्कीच बघतो आपण मुंबईमध्ये आहे ना, शर्यत झाली की दुसऱ्या दिवस आहे ना आपण मैत्रीपूर्वक पायरा वगैरे करून शर्यत खेळत असतो. तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत आपल्या चॅनल करून.
चला यो यो.
मित्रांनो बघा, इथे शर्तीसाठी तयारी चालू आहे, पाहू शकता तुम्ही समोर दोन नंदी आहेत. आता बघू आपण दादांना विचारू. दादा कुठले आहेत नंदी? कुठचे गावचे आहेत? मित्रांनो बघा, मोठ्या कांद्यावरून नंदी आल्यात, पाहू शकतात दोन. काय नाही बैलांचा? मित्रांनो बघा, रुस्तम आणि दुसरा एक नंदी आहे, पाहू शकतात. काय नाही त्याचा? मित्रांनो बघा, रुस्तम आणि अर्जुन आलाय, पाहू शकतात हरिग्रामच्या मैदानामध्ये आणि चालू शर्तीसाठी.
नाही जायला ज्याला पावजा.
दिसणार ना गाईस.
सरळ अरे सरळ जाईल तो वासरूच जाईल, जाईल. निघलीच ती, तो झाला वासरूच झाला. झाला यो देवाशी पण जायली गेली, त्यानंच घुसली. गेली तीच ना.
काली अंडा.
हे बघा बाबू बघा, कुठला आहे बाबू तू?
कामोठे.
कामोठ्याचा. कुठचा बैल आहे तुमचा?
बावऱ्या.
बावऱ्या.
आणि रुबाब.
जिंकलं का? जिंकलं तुम्ही?
बावऱ्या जिंकला आता रुबाब गेले.
कुठलं नेले आता?
रुबाब.
रुबाब. कसा पालत?
चांगलं बोलतो.
तुझं नाव काय? नाव पियुष.
पियुष.
धसबीस को हे करताना ते सगळी गावठी.
मित्रांनो बघा दोन्ही ड्रायव्हर चाललेत बघा, हिंदकेसरी ड्रायव्हर एक. इकडे आपले पब्लिक बसले. थांबा, हे बघा गावातले पोरं बसल्यात. लावरा भाई, अल्पेश भाई इकडे थांबल्यात मस्त. ॲरोन भाई, ॲरोन भाई. हे बघा, हे एक बाबू आले बघा शर्ती बघायला. इकडे परेश भाई.
तो हत्ती बराच बैल पळतो रे. वाकरीकडे जातील.
काय जोर लावला रे?
आता डिसिजन पेंडिंग आहे ना तुम्हाला म्हणून.
काय जोर लावला रे?
बाहेर निघाल नाही तर इकडे मजा घेता मस्त.
काय मग कारले का पण आई जेवली त्याची उरी बघली का?
झाली का?
वासाची उरी बघली का? कारले ना
हा बघ, फेरा सुटलाय, पाहू शकतायत का स्पीड आहे.
ना उजून होता.
ऍडव्हर्टाईज होईल तुझी. मित्रांनो बघा, अमन वास्कर ची गाडी लागले पाहू शकतात आणि गडबड पाहू शकता अमन वास्करची. हे बघा,
डांगर करायला बरं कोसळलं.
त्या नितेश जोशी पण आले बघा, नितेश जोशी आहे आणि सोनू मोनू. हे बघा, हाय इकडे बघ वरती, इकडे बघ वरती वरती. अरे मित्र भेटले ना त्याच्यामुळे बिझी आहे. इकडे सौरभ साहेब बसल्यात मस्त की, बाईलक बसल्यात मस्त. हे बघ इकडे बसल्यात मस्त की.
लय टाइम दादा पण
जोड्या सुटल्या मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही. आता बघूया कोण कोणा
कारली वाटत, कारली वाटत.
काही ना, आता धुरला.
काय जिंकली
अमन वास्कर खुश, अमन वास्करची काय खुशी बघ. सध्या पलतोय, सज्जन पलतोय.
पब्लिक खुश, पब्लिक खुश झालेली आहे.